तर ही कोथिंबीर आता जस्ट माझी निवडून झाली, आता ती मी व्यवस्थित अशी पॅक करून ठेवून देणार झाकण लावून. आणि ते कचरा मी तेव्हाच्या तेव्हा पिशवीमध्ये भरते, कारण मग तो पसरणार नाही. ही थोडीशी कोथिंबीर नरम होती, म्हटलं आता आमटीमध्ये वगैरे घालायला होईल म्हणून काढून ठेवलं. शेपू आणला आहे, एक जुडी आम्हाला बस होते, त्याच्यामुळे आता तो निवडून आता शेपूच बनवणार आहे मी. मुळे आणलेले आहेत, मुळ्याची सध्या पानं व्यवस्थित येत नाहीत, खूप सारे हे किडलेली पानं निघतात, त्याच्यामुळे ती मी भाजी करत नाही, फेकून दिली ती पानं मी आता. आणि भेंडी आणली, खूप दिवसांनी घरात भेंडी आली खरं तर. आणि कांदे आणि टोमॅटो, तर हे सगळं काढायचं आहे. ह्याच्यामध्ये कचरा खूप आहे म्हणून मग सगळं खाली केलं नाही आहे मी ते. तर चला हे आवरून घेते. वाजलेत 11:30 आणि स्वयंपाक अजून काहीच झालेला नाही आहे, फक्त कुकर लावला आहे मी आणि बाकी काहीच झालेलं नाही आहे. नाश्ता झाला आहे, भांडी वगैरे सगळी घासून सगळं क्लीन करून घेतलं आहे आणि फक्त डाळ भाताचं कुकर लावलं आहे, बाकी सगळं आवरायचं आहे मला अजून. अंघोळ, देवपूजा, फरशी वगैरे सगळं झालेलं आहे, फक्त स्वयंपाकाचंच आवरायचं आहे. तर चला आवरून घेते हे पटकन. ग्रेशू खाली खेळते. तर जेवण आमटी झालेली आहे आणि इथे भात आहे आणि इथे भाजी शिजायला ठेवली मी, अजून झाली नाही आहे. आणि इथं हे रात्री कैरी घेऊन आलेली आहे, कच्ची कैरी, खूप मोठे घेऊन आले खरं तर, एवढी यूज होत नाही. बघूयाचं काय अजून दुसरं काही पदार्थ करता येतील तर मी नक्की ट्राय करेन. आणि हे मी कैरीचं मस्त असं लोणचं घातलं, ते खूप छान वाटतं आता खायला. तर अजून अर्धा तास आहे, म्हणजे 1 वाजायला आला आहे आणि 1:30 वाजता आमचं जेवायचं टायमिंग असतो, तोपर्यंत ते छान मिठामध्ये आणि तिखामध्ये मुरेल, तर ते छान लागेल. आणि सोबत ही शेंगदाण्याची चटणी पण आहेच, सोबत पापड फ्राय करून त्याच्या ते बारीक चुरा करायचा आणि मग त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, तिखट मीठ आणि चाट मसाला थोडासा घालायचा आणि कोथिंबीर वरून घालायची, तर ते असं मिक्स करून खायचं, तर ते पण खूप छान लागतं. तर तेही मी करणार आहे आज, खूप दिवस झाले केलं नाही, ग्रीष्म पप्पांना खूप आवडतं ते, तर म्हटलं आज करूया ते. आज थोडं सरप्राईज होतील जेवणामध्ये, छान सगळा बेत आहे आज. आणि मी भजी बनवणार होती पण आता नको म्हटलं. चटणी पण आहे शेंगदाण्याची, खोबऱ्याची, सॉरी खोबऱ्याची चटणी आहे, कैरीचं लोणचं आहे, त्याच्यानंतर पापडची पण हे असणार आहे, तर त्यासाठी म्हटलं राहू दे. आता मी इथं एक साईडला भाजी ठेवते बाजूच्या गॅसवर आणि इकडं भाकरी करून घेते पटकन. अजून अर्धा तास आहे, तर एक 15-20 मिनिटामध्ये भाकरी होऊन जातील. तर चला आवरून घेते पटकन. आणि माझी जी नोजपिन आहे ती पडली, म्हणजे कसं काय माहिती नाही, ते लूज झालेलं त्याचं पेच मनसूत्र आमच्याकडे म्हणतात, तर ते लूज झालं होतं आणि ते पडलं. त्याच्यामुळे वरचं आहे स्टोनचं, पण खाली जे मनसूत्र असतं त्याला ते पडलं आहे, तर ते आता मला आणायचं आहे. बघू चेंज करून घ्यायचं की त्याला ते जर भेटलं तर मी तसंच घेणार आहे, तर बघू. तर त्याच्यामुळे थोडंसं फेस माझा वेगळं दिसतंय माझं मलाच, कारण मला सवय नाही अजिबात, जसं मला समजतं तसं. नोजपिन होतीच माझ्या नाकामध्ये, तर आता खूप थोडं वेगळं वाटतंय, पण ठीक आहे, 1-2 दिवसामध्ये ते पण मी घेईन. माझं सिटीमध्ये जाणं होत नाही आहे त्याच्यामुळे ते राहिले नाही, तर मग आता म्हणजे आलं असतं ते. तर हे बोलतायत मला जाऊन घेऊन ये, तुला हवं तसं बघून, पण माझंच जाणं होत नाही, त्याच्यामुळे ते लांब लांबवत चाललं आहे ते काम. तर ठीक आहे, चला मी भाकरी करून घेते पटकन आणि मग बघू संध्याकाळी आता व्हिडिओ कंटिन्यू करते, कारण आता भाकरी झाल्यानंतर पटकन जेवण वगैरे करायचं आणि थोडा रेस्ट घेणार आहे. मला खूप थकल्यासारखं वाटतंय, माहीत नाही सध्या आज आभाळ पण आलं आहे आणि माहीत नाही काय होते, थोडं विकनेस जाणवतोय मला आता सध्या काही दिवसांमध्ये. तर बघू चला. तर स्वयंपाक सगळा झाला आहे, किचन पण मी पूर्ण क्लीन करून घेतलं, कारण परत नंतर नको वाटते. बरोबर 1:30 वाजलेत. तर आता हे निघालेत. जस्ट फोन केले होते स्वयंपाक रेडी आहे काय म्हणून, कारण माझं सकाळचं थोडं लेट उठणं होतं आहे आणि स्वयंपाकाला थोडा उशीर होतो आहे. काल परवा असं झालं की ते लवकर आले आणि स्वयंपाक भाकरी झाल्याच नव्हत्या आणि त्यांना बसावं लागलं आणि उशीर झाला थोडा जायला. सो त्यासाठी आज फोन करूनच यायला ते म्हटलं स्वयंपाक सगळा आवरला, या पटकन. आणि जे मी पापडचं हे करणार होते ते मी स्किप केलं, कारण फ्रीजमध्ये गुलाबजामुन पण आहे जे काल बनवले होते. म्हटलं ते पहिला सगळं संपू देत. गुलाबजामुन आहेत, आंब्याचं कैरीचं आता कच्च्या कैरीचं लोणचं घातलं ते पण बघितलं तुम्ही. परत शेंगदाण्याची खोबऱ्याची चटणी आहे. तर हे सगळं संपू देत म्हटलं संध्याकाळी किंवा उद्या सकाळच्याला उद्याच्या जेवणाला मी करेन पापडचं, म्हणून मी स्किप केलं ते आता. आणि बाकीचं सगळं आवरलं आहे. मशीन इथले आता काढून मी बाहेर ठेवले, कारण घरात खूप गरम होते. म्हटलं बाहेर स्टिच करत बसूया, ग्रेशू जरी झोपली तरी तिला डिस्टर्ब होणार नाही म्हणून. आणि ह्या सगळ्या पिशव्या काढून ठेवल्या ज्याच्यामध्ये कटिंग केलेले ब्लाऊज पीस, माझा ड्रेस सगळं आहे. प्रत्येक पिशवीमध्ये एक सामान आहे स्टिच करायचं, म्हणजे तसंच आहे. आणि ग्रेशूचे पप्पा ते बघून हसतात, बोलतात कधी पिशव्या इथल्या खाली होतात बघूया म्हणे. तर चला आता येतील ते, एक 5 मिनटात निघालेत, एक 5 मिनटात येतील. तर ग्रेशूला पण मी बोलवते आणि ताटं करायला घेते. परवाच मी तुम्हाला झाडं दाखवली होती आणि आज बघा परत उन्हामुळे ती पूर्ण खराब व्हायलेत. माहीत नाही काय झालं यांना. भोपळ्याची वेल खूप छान आली होती, पुढे आहे व्यायले व्यवस्थित, पण पाठून सगळी अशी पानं खराब व्हायलेत. आणि ही पण असंच झाली पानं, आणि गुलाबाची पण अशी खराब व्हायलेत. छोटीशी गावी आहे, याला किती सारे कळे आले बघा एकाच काडीला. आणि याला पण भरपूर कळे आलेत आता ह्या झाडाला पण. मेथी तर पूर्णच गेली. मनी प्लांट लावलं होतं ते छान झालं इथं. आणि हे टोमॅटोची झाडं असेच उगवलीत. सकाळी झाडांना पाणी दिलं होतं, पण तरी पण किती सुकलेत बघा हे. परत आता द्यावं लागणार बहुतेक. सकाळी रेशू पाणी घातलेली झाडांना. इथं पण टोमॅटोचं छान झाड आलं आहे, पण याला जागाच नाही आहे, एवढी ही झाडं वाढून बसले सगळी. कढीपत्ता पण छान आला इथं.
तुळस आहे, कढीपत्ता आहे, टोमॅटो आहे आणि जास्वंदीचे 4 झाडं आहे त्याच्यामध्ये कुंडीमध्ये. आणि हे पण छान आलेत. आणि इथे पण कलिंगडची वेल आले, ह्याला पण फुलं यायलेत. ग्रेशू इतकं सतवाले सांगू सुट्ट्या लागल्यापासून. असं हे बघा, थोडंसं काढली होती ती हे वॉलपेपर, आता हा सगळंच काढली. आता सकाळीच काढत होती ती, ओरडली मी तिला तर असंच सोडून पळाली. मुलांना कसं सांभाळावं समजत नाही. खूप भिंत्या घाण केलेली म्हणून मी एकाच भिंतीला लावलं होतं घेऊन. इकडं पण मला लावायचं होतं ते बघा, भिंत्या खूप घाण केले, पण काय फायदा नाही लावून, कारण ग्रेशू ठेवणारच नाही. इथे पण सगळं पेन घेते आणि त्याच्याने ओढायची ती लहान असताना मशीनवर वगैरे चढून, आणि आत्ता पण तशीच करते, म्हणजे लहानच आहे अजून. सकाळी सगळं आवरलं मी माझं, जशी कामाचं रुटीन तुम्हाला मी दाखवलं, स्वयंपाक झाला, जेवणं झाली आणि मग विचार केला की आता सगळं आवरलं तर थोडं निवांत करूया. मग झाडं बघितली मी तर ती खूपच खराब झाली होती आणि पाणी सकाळी दिलं होतं तरी पण द्यायचं गरज वाटत होती म्हणून परत पाणी दिलं झाडांना. आणि थोडंसं झाडांच्या खाली जो कचरा होता कुंड्यांच्या खाली तो क्लीन केला उन्हामध्येच. पुरे पुरे झालं माझं खरं तर. आणि आत्ता वाजलेत 3:45 झालेत. आता इथून पुढचा काही व्हिडिओ कंटिन्यू होणार नाही आणि ते मी शूट घ्यायला विसरली, कारण फक्त झाडांना पाणी घालायला गेली होती आणि अचानक ती कामं दिसायला लागली, तशी ती कामं करत गेली मी, त्याच्यामुळे काय कामं परत शूट वगैरे काही केलं नाही मी. आणि ग्रेशू खालीच आहे ती अजून. तर सकाळी माझं छान आवरून देवपूजा वगैरे झालेली, पण आता इतकं कंटाळा आला आहे ना आणि असं उन्हामध्ये ते काम केल्यामुळे खूप हे वाटतंय. तर मी परत एकदा आता फ्रेश होते व्यवस्थित, कारण नको वाटतंय आता. आणि इतकी गरमी भयानक वाढली, ऊन इतकं लागतंय. 2-3 दिवसापूर्वी आभाळ होतं आणि आता अचानक परत ऊन इतकं जाणवायला लागलं आहे आणि इतकी भयानक म्हणजे अगदी टेरेसवर कपडे सुकत घालायला सुद्धा जायला नको वाटते, इतकी भयानक गरमी झाली. तर नकोच वाटतंय खरं सांगायचं तर. तर चला, खूप सारी कामं आहेत मला. ते डबे वगैरे क्लीन करून त्याच्यामध्ये राशन भरून ठेवायचं आहे, लिस्ट काढायची आहे, काय काय घरात सामान आहे ते बघायचं आहे. पण काय होतं, मध्यंतरी सामान आणून आणून ते पिप्पामध्येच ठेवलं होतं मी, तर ते मला चेक करायचं आहे एकदा. राशनचे तांदूळ बाहेर आहेत ते सुद्धा निवडायचे आहेत. बघू कधी काय काय कुठली कुठली गोष्टी मार्गाला लागतात बघूया. आता तर हा व्हिडिओ इथून पुढे कंटिन्यू होणार नाही, कारण मी आता पटकन फ्रेश होते आणि मस्त एक झोप घेते. उठून संध्याकाळचा चहा वगैरे जमल्यास संध्याकाळी व्हिडिओ थोडाफार कंटिन्यू करते. संध्याकाळी ग्रेशूचे पप्पा जेवायला नाही आहेत, ते एका फंक्शनला जात आहेत, त्याच्यामुळे माझं आणि ग्रेशूचं जेवण असणार आहे. तर बघू काय करता येईल आम्हाला जेवणामध्ये. तर चला, हा व्हिडिओ आता संध्याकाळीच मी कंटिन्यू करेन. तर दुपारी येते वेळी हे फ्रूट घेऊन आलेले, ह्याला काय म्हणतात मला नाव माहिती नाही खरं तर, पण छान लागतं खायला. हे एक आणले होते आणि द्राक्षे पण घेऊन आले होते. तर हे असे द्राक्षे आहेत. मॅडमला आमच्या सतत काही ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे माझा, आता फक्त आता फिटिंग बाकी आहे याचं. पायपिंग वगैरे छान आली याला. मी पूर्ण स्टिच झाल्यावर दाखवेन तुम्हाला एकदा. ओपन कर, हळू ओपन कर. रात्री जेवायला घरी नव्हते म्हणून येताना लेकीसाठी पेस्ट्री घेऊन आली आणि ग्रेशू जाम खुश होती. तिला असलं कधीतरी खायला देतो.